प्राध्यापक सागर माणगावे यांना पीएचडी पदवी प्रदान. कोगनोळी येथील महावीर जयंती उत्सव मंडळाचे सदस्य, प्रतिष्ठित नागरिक व धारवाड येथील सरकारी महाविद्यालयातील प्राध्यापक सागर माणगावे यांना कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाकडून पीएचडी पदवी प्रदान करण्यात आली. त्यांनी Computer Application under Science and Technology या विषयावर प्रबंध सादर केला होता. प्राध्यापक माणगावे यांना रयत शिक्षण संस्था सातारा येथील प्राध्यापक डॉक्टर RD. कुंभार यांचे मार्गदर्शन लाभले. या यशामुळे त्यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. प्राध्यापक सागर मानगावे हे निडसोशी येथील SJPN trust Bhosale कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून 13 तर 7 वर्षे पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये अभिव्याख्याता म्हणून काम करत होते. सध्या धारवाड येथे प्रथम दर्जा सरकारी कॉलेज येथे प्राध्यापक म्हणून काम करत आहेत. प्राध्यापक म्हणून काम करत असताना त्यांनी कोगनोळी पंचक्रोशीतील अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून स्वावलंबी बनवले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन विविध समाज सेवा संघटनाच्या वतीने सत्कारही करण्यात आला होता. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क: संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी. मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.